नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत सकाळच्या गडबडीमध्ये झटपट अशी होणारी दोडक्याची सुकी भाजी त्याची रेसिपी शेअर करणार आहे. आणि या भाजीसाठी आपल्याला कोणत्याही प्रकारच्या वाटणाची सुद्धा आवश्यकता नाही आहे किंवा आपण यामध्ये कांदासुद्धा घालणार नाही आहे. तर मी पाव किलो दोडके घेतलेले आहेत ताजे आणि त्याचे ना आपल्या शिरा काढून घ्यायच्यात आपल्याला, आणि जास्त घासून नाही शिरा काढायच्या, अगदी हलके हलक्यावरूनच आपल्याला पिलरने आपण ज्याने बटाट्याची साल काढतो ना त्याने मी शिरा काढून घेतलेले आहेत. दोडके स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि एका नॅपकिनने पुसून घेतलेले आहेत मी. आता याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर मी मधून दोडका कट करून घेतलेला आहे आणि एकदम मोठे मोठे आपण बटाट्याचे जसे काप करतो ना तसे मी काप करून घेतलेले आहेत. दोडका जो आहे तो वाफेवर पटकन शिजतो आणि तुम्ही जर जास्त छोटे काप केले ना तर जास्त शिजला जाईल आणि मॅश होईल. तर दोडका कापून झालेला आहे. तव्यामध्ये मी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्यात आपल्याला यामध्ये. आणि लसूण जो आहे तो आपल्याला हलक्या गुलाबी रंगावरती मीडियम गॅसवर मस्त परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टोमॅटो बारीक कापून घातलेला आहे, पाव चमचा हळद, दीड चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे आणि हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यावरती झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर आता एक दोन ते तीन मिनटानंतर आपले टोमॅटो मस्त मऊ झालेले आहेत. यामध्ये आपल्याला आपण जो दोडका कापून घेतलेला आहे तो घालायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरती झाकण ठेवायचं आहे याच्यावर. आणि यामध्ये ना आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे, कारण दोडक्याला पाणी सुटतं. आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफ काढून घ्यायची. पाच मिनटात दोडका लगेच शिजतो. जर तुम्ही ताजा दोडका वापरला तर पाचच मिनटं लागतात शिजायला. तर आता दोडका आपला मस्त शिजलेला आहे. यामध्ये आता मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. आता हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल ना तर नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण एकदा घालून बघा, खूप छान चव लागते. ते मिक्स करून झालेलं आहे आणि आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.